केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचे एक कट्टर कार्यकर्ते या ठिकाणी देखील आपल्यासोबत आहेत. काय नाव आपलं?
माझं नाव सतीश उद्धवराव उजगरे.
काय सांगाल निवडणुकीच्या बाबतीत?
निवडणुकीच्या अनुषंगाने मी एवढं सांगू शकतो की सन्माननीय लोकनेते रामदासजी आठवले साहेब आणि माझे आधारस्तंभ माननीय सोशीमाताई रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार आणि बीड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय पप्पूजी कागदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया वडवणीचे तालुका अध्यक्ष सन्माननीय महादेवदादा उजगरे आणि माझे दुसरे मार्गदर्शक सन्माननीय भाई महादेव उजगरे ह्या दोघांच्या मार्गदर्शनाखाली वडवणीतले स्थानिकचे पदाधिकारी सोडता आम्ही आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने स्वतंत्रपणे आम्ही आमची यंत्रणा राबवत असून सन्माननीय पंकजाताई मुंडे यांना वडवणी तालुक्यातून आपल्या बौद्ध समाजाचे जास्तीत जास्त कसे मतं भेटतील ह्याचा प्रयत्न करणार आहोत आणि पंकजाताई मुंडे यांना निवडून आणण्यासाठी आम्ही आमच्या जीवाचे रान करणार आहोत.
उद्या मोदी साहेबांची सभा आहे, या सभेच्या अनुषंगाने काय सांगाल?
उद्या सन्माननीय देशाचे लोकप्रिय पंतप्रधान, आपले सर्वांचे लाडके नरेंद्रजी मोदी साहेब आणि माझे नेते सन्माननीय लोकनेते रामदासजी आठवले साहेब हे आपल्या सर्वांच्या लाडक्या आणि उद्याच्या खासदार पंकजाताई मुंडे यांच्या प्रचारार्थ आंबेजोगाई इथं सभा घेणार आहेत आणि त्या सभेतच पंकजाताई मुंडे यांच्या विजयावर शिक्कामोर्तब होणार आहेत. तरी पण या सभेला बीड जिल्ह्यातील तमाम बौद्ध समाजातील व सर्व समाज बांधवांनी अंबाजोगाई येथे उपस्थित राहावे.
तुम्ही एक आव्हानही केलं आहे मोदी साहेबांच्या सभेचं, मग शहरातील आणि तालुक्यातील प्रचार यंत्रणात सहभागी आहेत का?
100% आम्ही वडवणीतील आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आणि भाई महादेव उजगरे यांच्या वतीने आम्ही या दोघांच्या मार्गदर्शनाखाली प्रचार यंत्रणेत सहभागी आहोत.